मी म्हणलं कलाकार पट्टीचा काय की ही वाडी एक बारच बघते महाराज कोण कसा आहे ते, पुन्हा नाही चान्स. लय सावकार मोठा बांधला बंगला द्या पिटून. हे मधने मला सांगायची त्यांची महाराज ख्याती. लय मोठा सावकार आहे, लय मोठा सावकार आहे. आहे ना काय?
ते असं बोलू नका, पेटवून देऊ म्हणू नका.
लय प्रॉपर्टी कमी आहे, किती बी कमी शेवटाला कपाळाला ठोकळाच आहे आणि शेवटाला मरायला अमर धामच आहे तुला महाराज. हा, तीन लाकडावरती बी.
ही कोण आहे मध्ये बोल लागली?
आमची जायची. आदर्श घडविला माझ्या शिवाजी राजानं. भारूड हसून बोलते चव्हाण महाराज. काय म्हणतो बायाने भारूड? आदर्श महाराष्ट्र घडविला माझ्या शिवाजी राजानं. दात वाघाचे मोजले माझ्या संभाजी राजानं. इथं भारूड म्हणावा तुळजापूरच्या पोरा.
भारुड म्हणावं तुळजापूरच्या पोरानं, इथं भारुड म्हणावं तुळजापूरच्या पोरानं.
तुळजापूरच्या पोरानं,
पुरच्या पोरानं, तुळजापूरच्या पोरानं.
आदर्श महाराष्ट्र घडविला शिवाजीराजानं, दात वाघाचे मोजले माझ्या संभाजीराजानं. ए बिनके भुट्टे बात करते झुट्टे. तुझ्या बरगडीतून धूर करतो सोडित नसाल दादा चव्हाण. हा, लय होते महाराष्ट्रातले चव्हाण महाराज, सगळी गौरव झाली आता. मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण. हॅलो, नांदेडचा अशोकराव चव्हाण त्यांनी तर पक्षात बदला महाराज. गोठाळा बाहेर निघतं का की म्हणून तुझा हाय गोठाळा एक बार बाजू महाराज. अरे गाव असता ओस पडले, अरे घर असता जळून गेले, जोड्या असता काटे मोडले. दादा चव्हाण आज माझ्या जाळीत सापडला किती माय बाप. आणि लय बोलतो मोठा महाराज, 100 दिले तरी 1001. हे माणूस मोठा. गावा असता वस पडले, घरा असता जळून गेले, अरे जोड्या असता काठी मोडले. चव्हाण माझ्या जाळीत सापडला किती माय बाप. अरे गावचे पाटील मारून गेले रे,
हाना हाना लवकर आवला.
गावचे पाटील मरून गेले, याच्या नारीने चुडे भरले, याच्या वाड्याचे बुरुज ढासळले, कोरमाच्या जाळीचा पल्ला किती माय बाप. आर गेलं तर जाऊ द्या, आला तर येऊ द्या, कशाला भाव देता काय? आर गेलं तर जाऊ द्या, आला तर येऊ द्या, उगा का भाव देता का?
हा.
याला का सोनं लागले का?